सांगलीतील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या इमारतीची तसेच विद्यार्थी वसतिगृहाची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. याबाबत राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष रोहित फकीर आणि पदाधिकारी यांनी सक्षम पाहणी केले व विद्यार्थी यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच याबाबत आज जिल्हाधिकारी व बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन देऊन झालेली दुरावस्था व विद्यार्थ्यांना सोयी सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हा सचिव महेश साळुंके, जयंत जाधव, अजय गव्हाणे, शुभम पाटील, संतोष कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
काही दिवसापासून सांगलीमधील असले ITI कॉलेजच्या संदर्भात, तेथील विद्यार्थ्यांच्या सोय सुविधा संदर्भात आमच्याकडे तक्रारी आल्या आणि तक्रारी आल्यानंतर ना आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व आमचे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जाऊन तिथं पाहणी केली. पाहणी करत असताना आम्हाला असं काही आढळलं की तिथं जेलच्या कैद्यांनाही चांगल्या सोयीसुविधा असतात, इतक्या वाईट परिस्थितीत तिथं विद्यार्थी राहत आहेत आणि इतक्या वाईट सोयीसुविधा त्यांना दिले जात आहेत. तर तेथील कॉलेजच्या आवारातले, परिसरातले झाडे झुडपे असतील किंवा तिथं सोडलेलं सांडपाणी आहे, त्या पाण्यामुळं तिथं ढासांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. चिखल तर इतका आहे की एकदम वाईट परिस्थिती आहे, सापांचं साम्राज्य आहे. एवढ्या वाईट परिस्थितीही तिथं 1800 मुलं आज शिक्षण घेत आहेत. ग्रामीण भागातून येणारा मोठा वर्ग आहे, ग्रामीण भागातून मोठ्या वर्गात तिथं शिकणारे विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांसाठी राहण्याची सोय आता तिथे नाही आहे. हॉस्टेलची अवस्था बघितली, तिथं विद्यार्थी नाही, आजकाल कुत्री झोपायला लागल्यात, असली अवस्था त्या हॉस्टेलची झालेली आहे. तर आज आम्ही ती सर्व पाहणी करून आज जिल्हाधिकारी साहेबांना व कार्यकारी अभियंता यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेब आणि कार्यकारी अभियंता यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर ते त्या सर्व गोष्टींवर त्या काळजीपूर्वक लक्ष घालून आम्ही ते हाताळू, एवढं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.